स्वागत आहे तुमचं माझ्या Snake Saver Vijay YouTube चॅनलमध्ये. आज सकाळपासून हा तिसरा कॉल आहे आपला. पहिले घोणस पकडला, नंतर ट्रिंकेट पकडला आणि आता हा तिसरा कॉल आहे. इथे एक साप निघाला आहे सत्यजीत पेट्रोल पंप या ठिकाणी. भरणी वगैरे आहे का? भरणी भरणी
तर एक नागजातीचा विषारी साप
तिथं कचरा घेतो. तिथे एक बघू शकता विषारी साप बसलेला आहे, भारतीय नाग. जे सध्या थंडीचं वातावरण आहे त्यामुळे ऊन खाण्यासाठी हा साप इथे बस बसला असावा. अशा अडीअडचणीत हात टाकताना काळजी घ्या, एकदम टाकू नका. तेव्हा आता आपण या सापाला रेस्क्यू करू.
तिकडूनच यायला लागला. हे बाई इथं खाली आला. आत्ता धरलं.
काय काय नाग काय? हो
सावलीत घे, सावलीत घे, सावलीत घे.
हो विषारी नाग. बघू शकता मित्रांनो, हा एक इंडियन स्पेक्टिकल कोबरा, भारतीय नाग, <clears throat> विषारी साप, जो फणा काढून आपल्याला वार्न करतो की माझ्यापासून लांब राहा, तुम्हाला धोका आहे, खतरा आहे. वाचते माणूस, घाबरून द्यायचं नाही. हम्म. सत्यजीत पेट्रोल पंप या, या ठिकाणी आपण हा कॉल रेस्क्यू केलाय. हम्म निकाल
काढेगा ना, काढेगा ना. जरा त्याच्यावर लक्ष आहे मग.
साधा भीती वाटल्यानंतर बघू शकता फणा काढतो. स्पेक्टिकल मार्क पण बघू शकता किती मस्त आहे या सापाचा. विषारी साप नाग तिथंच पकडला. सत्यजीत पेट्रोल पंप या ठिकाणी आपण हा एक इंडियन स्पेक्टिकल कोबरा, मराठी नाव भारतीय नाग.
तो साधा आहे, धामण आहे.
नाही तो इंडियन स्पेक्टिकल कोबरा भीती वाटल्यानंतर फणा काढून आपल्याला वॉर्निंग करतो, वार्न करतो की माझ्यापासून लांब राहा, तुम्हाला धोका आहे, खतरा आहे.
धरे.
न्यूरोटॉक्सिक नावाचं विष. असा जर साप चावला तर शक्यतो सरकारी दवाखान्यामध्ये जाण्याचा प्रयत्न करा, तेवढाच तुमचा खर्च वाचेल आणि ट्रीटमेंटही तुमची फ्रीमध्ये व्यवस्थित होईल. जास्त परेशान न करता आपण या सापाला पॅक करून घेऊयात. भारतीय नाग.
शुभम कळंबे यांनी आपल्याला या सापा साप निघाल्याची माहिती दिली, त्याच्यामुळे एका सापाला जीवदान मिळालं. असे साप वाचवा. सकाळपासून हा तिसरा कॉल आहे. करूयात का सौरभ?
सौरव कळंबे.
त्याला लवकर ठीक आहे, लवकर त्या सापाला याच्या सानिध्यात सोडून देऊया. मागे.
तिच्यात गेला असेल ते छत्रात.
नाही का? सत्यजीत पेट्रोल पंप या ठिकाणी आपण एक विषारी साप रेस्क्यू केला. लवकर त्या सापाला याच्या सानिध्यात सोडून देऊयात. जर काम जर आवडत असेल, व्हिडिओ जर आवडला असेल, लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.
तर मित्रांनो, बघू शकता, जो सत्यजित पेट्रोल पंपवर आपण साप पकडला होता, इंडियन स्पेक्टिकल कोबरा, त्याला त्याच्या सानिध्यात आपण सोडून दिले. किती स्पीडने पळाला बघू शकता. भारतीय नाग विषारी साप.